मळा भूस्खलन झाले अधिकाऱ्यांनी तातडीने रहिवाशांमध्ये चिंतेचं वातावरण आहे बाधित क्षेत्राच्या सुरक्षितेची खात्री करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत परिस्थिती हाताळण्यासाठी आणि आवश्यक मदत देण्यासाठी आपत्कालीन पथके या ठिकाणी तैनात करण्यात आली आहे जो डायव्हर्जन केले आम्ही इन्फॉर्म केल्या की माझे केअरफुल राहा बिकॉज ऑफ दिस इन्सिडेंट एंड नॉट टू यूज दिस रोड बिकॉज पीडब्ल्यू डी एडवाइस नॉट टू यूज दिस रोड ओके सर तुमच्या कडल्यान किती किती सेफ्टी आहे सर आता की तुमचे रावतले गार्ड सांग किती uh, okay. गार्ड म्हणजे डायव्हर्जन वी हॅव ऑलरेडी डन देर ऑन टॉप okay. ओके हायकोर्टा कडे पावले उपरांत यू विल सी द बॅरिकेड ओके okay. आणि यू कॅन सी दिस बॅरिकेड सो वर असतो तुम्ही बोल हो आणि

हेल्प यू रिक्वायर पोलीस स्टाफ दे